शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात रामदास कदम यांनी भाषण करताना उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यावर भाषण केलं आणि हा एक मुद्दा उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या कसा फायदेशीर ठरू शकतो ते पुढच्या एका मिनिटात बघूया. भाजपने शिवसेना पक्ष फोडल्यानंतर उद्धव ठाकरे गटाला चारही बाजूंनी घेरण्याची तयारी सुरू केली आहे. विधानसभेला अपेक्षित यश न मिळाल्यानंतर आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातली. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे दलित, मुस्लिम आणि मराठी मतदार असताना भाजप ही निवडणूक हिंदू विरुद्ध मुस्लिम या पिचवर नेऊ पाहत आहे. पण रामदास कदम यांनी भाषण करताना बाळासाहेब ठाकरे यांचा विषय काढून भाजपच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलंय. कारण मुंबईकर आणि बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे ब्रँड हे नातं इतकं घट्ट आहे, जर या मुद्द्यावर निवडणूक गेली तर हिंदू मुस्लिम, डेव्हलपमेंट, विकास या सगळ्या गोष्टी बाजूला राहतील आणि ही निवडणूक बाळासाहेब ठाकरे यांच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाला फायदेशीर ठरू शकते आणि भाजपचा हिंदू विरुद्ध मुस्लिम हा डाव फसू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.